Hello friends, good morning. आता वाजलेले आहे सकाळचे 4:30 आणि मी उठलेली आहे. हां, मस्त. चला आता झोप वगैरे छान झाली. 4:30 झाले, पटापट माझे कामं आटपवते आणि रोजचा माझा टायमिंग हाच आहे उठायचा. तर चला पटकन लागते माझ्या कामाला, नंतर भेटते थोड्याच वेळात. फ्रेंड्स, मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे तेही एक छान ड्रिंकपासून. म्हणजे सकाळी जे उठल्यानंतर आपण जे पहिली ड्रिंक या पहिलं पाणी पितो ते असते. तर बघा मी पित आहे, यामध्ये आहे 1 चम्मच तूप आणि ही आहे गरम पाणी. गरम पाण्यामध्ये 1 चम्मच तूप घातलं आणि त्यांना छानपैकी करते मिक्स आणि पटापट पिते. याने तुपाने सुद्धा आपल्याला खूप जास्त फायदे असते. आणि मी हे म्हणजे तूप टाकून हे पाणी मी रोज नाही पित, तर माझे फक्त महिन्यातले असे काही 5 दिवस असते जे लेडीजसाठी येणारच, तर त्या फक्त 5 दिवसांसाठी पाणी असते जे गरम पाण्यात तूप असते. तर बाकी डेली मी गरम पाण्यामध्ये जिरा, ओवा, हे सहद आणि लिंबू हे सगळं टाकून पिते. तर आज वेगळा ड्रिंक आहे, तर चला पटापट पिते, फिनिश करते आणि भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळामध्ये. आणि इकडे आहे छानपैकी जे तिकडे लावलेले होते छोटे छोटे, बघा मस्त. चला तर भेटते थोड्याच वेळात. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 12 आणि हां 1 वाजलेले आहे आणि मला जायचं आहे बाहेर. आणि 1 वाजताची धूप बापरे खूप जास्त आहे, दाखवते तुम्हाला. आणि जिथे मार्केटमध्ये जिथे जायचं आहे मला इतवारमध्ये, तिथे नाही का फोर व्हीलर जात नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाहेर फोर व्हीलर लावावं लागते आणि पैदल घुमवायचं आहे आतमध्ये. त्यापेक्षा म्हटलं मी यांना म्हटलं टू व्हीलरनं जाऊ आपण. टू व्हीलरनं गेलं की म्हणजे कसं आपण जागेवर सगळं जे काही सामान घ्यायचं आहे ते घेणं होते आणि घरीसुद्धा लवकर परत येऊ. आणि उन्हीमध्ये जर पैदल जायचं म्हटलं फोर व्हीलर एक साईड ठेवावं लागते आणि आपल्याला पैदल खूप लांबपर्यंत जावं लागते. म्हणून माझी इच्छा नाही आहे मोठी गाडी घेऊन जायची. मला असं वाटते की टू व्हीलरनं गेलेलं तिथं कामाचं, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, जास्त वेळ पैदल नाही जाऊ शकत. त्यापेक्षा उन्हात एक वेळेला टू व्हीलरनं गेलेलं कामाचं, तिथे त्रास तेवढा सहन करून घेऊ, पण पैदल नाही चालणं होणार. तर चला आता ऊन दाखवते तुम्हाला, खूप जास्त ऊन आहे. पण माझे आता व्हायचे कपडे, कपडे धुवून घेते आणि मग जाते. तरी मला 2 वाजेल बाहेर जायला, मार्केटमध्ये निघायला. ऊन किती आहे, 2 वाजता, आता ते 1 वाजलं आहे. बघा कशी ऊन दिसत आहे बाहेरचं, अरे बापरे खूप जास्त. आणि इकडे मनी प्लांट वगैरे लावलेला आहे. पटकन कामं आवरतो कारण माझे फक्त कपडे बाकी आहे, बाकी किचन ओटा वगैरे माझा साफ झालेला आहे, घरची कामं आवरलेली आहे. तर चला भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. फ्रेंड्स, तर आता मी झाली आहे तयार आणि जीन्स वगैरे घालायची इच्छा होती, पण अहो म्हणत होते की नाही गरमी आहे घालू नको. तर चला मस्त लावलं आहे मी गॉगल, कारण ऊन खूप जास्त आहे आणि जास्तीत जास्त लावलं आहे मी सनस्क्रीन आणि सीरम. तर चला आता निघते पटकन बाहेर जाते आणि बाहेरचा काय माहोल आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आता जात आहे इतवाराकडे, तिकडे जाते आणि काय घ्यायचं आहे अजून माहीत नाही, अजून लिस्ट पण मी तयार केलेली नाही. आता लिहून घेते पहिले काय आहे म्हणून आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात.
आम्ही आलो होतो मार्केटमध्ये आणि मार्केटमध्ये फिरल्यानंतर खूप जास्त दमलो, कारण टू व्हीलरनं फिरत होतो. नंतर वर आमचं जे काही सामान होतं, जे घ्यायचं ते घेतलं आणि आलो पटकन उसाचा रस प्यायला. आणि ते दादा छानपैकी उसाचा रस काढून देत होते, अगदी एकदम फ्रेश आणि मस्त टेस्टी टेस्टी.
तुमच्या नाही काढत, माझीच काढ.
आम्ही उसाचा रस एन्जॉय करत होते. मला खूप जास्त आवडते आणि मी सुद्धा आज पिला, कारण मला बाहेर गेल्यावर मी बाकी कोल्ड्रिंक वगैरे काही आईस्क्रीम नको, फक्त उसाचा रस पिते. आणि खूप छान त्यामध्ये टाकले होते त्यांनी पुदिना आणि होतं पुदिनासोबतच होता थोडा बर्फ होता, छान टेस्टी लागत होतं, यम्मी. पटकन पिलो आणि मग निघालो घराच्या दिशेने. आणि तिथेच आमची टू व्हीलर होती, जे दुरुस्त करायला टाकली होती. 8 दिवस झाले तिचं काम चालू होतं. तिची अवस्था बघा कशी अस्तव्यस्त झालेली होती, ते बघितली. आणि तिथे होती आमची मग फोर व्हीलर. तर मग आम्हाला जायचं होतं घरी, तिथे थोडा वेळ थांबली, ते गाडीवाले वगैरे आले नाही आणि नंतर निघालो घराच्या दिशेला. बरं झालं तिथून तरी आमच्या गाडीने आलो, कारण त्या दादाची गाडी घेऊन आम्ही टू व्हीलर घेऊन गेलो होतो मार्केटमध्ये. नंतर मस्त बाहेरचं वातावरण खूप जास्त गरम होतं आणि नंतर गाडीमध्ये AC लावली आणि चाय पटापट गेलो घरी. आणि घरी जायच्या वेळेस खूप काही अजून सामान घ्यायचं होतं, जसं आवळा, पेठा वगैरे खूप काही घ्यायचं होतं. तरी गरमी होत होती आणि माहीत नाही माझ्या गळ्याला काय झालं, तेही सुद्धा मला गरमीच्या आणि जास्त त्रास झाला. मंगळसूत्र होतं ते घासलेलं होतं, कारण मला उन्हाळ्यामध्ये काही सहन होत नाही. तरीही मी काही दिवस घातलं, पण आता जेव्हा जास्त वाढलं गळ्याचं तेव्हा काढून ठेवलं. आणि बघा उन्हाच्यानं एवढी जास्त चेहऱ्यावर गरमी, घाम आणि खूप जास्त असं टॅनिंग वगैरे वाटत होतं. तरी म्हटलं चला काही हरकत नाही, कारण मी होते स्कार्फ बांधून, त्यामुळे नो प्रॉब्लेम. तर चला आता जायचं आहे घरी आणि खूप काही
फ्रेंड्स, आता आलेली आहे मी बाहेरून आणि आता वाजलेले आहे बघा 5.
5 वाजता आता घरी आलेली आहे आणि दाखवते आज काय काय आणलं. गेलो होतो छानपैकी इतवार म्हणजे बाजारामध्ये, तिकडे मार्केटमध्ये गेलो होतो. तिकडून आणलं खूप काही सामान, काही अहोंच्या कामाचं होतं तर काही माझ्या कामाचं. तर बघा आता काय आणलं. तर बघा मी आणलं आहे मार्केटमधून आता छानपैकी किचन ओट्यावर ठेवायसाठी हे मडकं, म्हणजे हे स्टीलचं एक बघा खूप मस्त आहे, मला खूप आवडलं होतं, त्यासाठी मी हे आणलं पाणी स्टोअर करायला, कारण तिथे एक बकेट होती किचन ओट्यावर ज्याच्यात मला पाणी वगैरे ज्यूससाठी पाणी लागत होतं, तर कमी पडायचं सकाळी. आणि सोबतच आणलेला आहे आवळा. आणि आवळा खूप जास्त महाग आहे फ्रेंड्स, खरं सांगतो या सीझनमध्ये आवळा एवढा महाग आहे की पुष्कळ. आता आवळा मिळतसुद्धा नाही, खूप शोधावं लागतं तेव्हा कुठं आवळा मिळते. आणि सोबतच आहे पेठा. हे पेठ्याचं पण पुष्कळ लोकांनी पाहिलेलं नाही आहे बघा.
असं असते पेट्याचा फड. आणि ह्या बॅगमध्ये काय काय आहे तेही दाखवते. काय काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आणलेले आहे, अरे बापरे, यात आहे रांगोळी. बघा, पांढरी रांगोळी, रेड आहे, ऑरेंज आहे आणि एक आहे ग्रीन. आणि हे आहे अहोंच्या कामांचं. बघा, मला तर उचलतही नाही ते. हे आहे त्यांच्या कामाचं. आणि
फोल्डिंग जाते.
का म्हणते त्याला?
फोल्डिंग जाते.
मला नाही माहीत का म्हणते, जाऊ द्या. आणि हे आलं तुम्ही एरंडी तेलाची बॉटल जे आहे अहोंच्या हातावर गाठी, त्याच्यासाठी आलेलं आहे हे तेल मसाज करायला. आणि अजून काय आहे, हे आणली तुम्ही राळ. आणि ही आहे त्यांच्या कामाचं काम, त्यांना चक्के बक्के जे काही मला माहीत नाही काय आहे, तर ट्रॉलीला लावायचे आहे. हां, आणि यामध्ये काय आहे तर मला माहीत नाही. बघा बघा, झालं काय ना, आम्ही ना याच्यासोबत ना एक आणलं होतं, म्हणजे सराटा आणला होता, भाकर वगैरे बनवते त्याला पलटवासाठी. त्या लोकांनी काय केलं, हे देऊन दिलं. आणि यामध्ये असं वाटलं मला की त्याने टाकला सराटा, पण त्याने नव्हता टाकला आणि पैसेसुद्धा घेऊन घेतले. आणि 60 रुपयाचा सराटा होता तो आणि 60 रुपयाचं झालं नुकसान. 70 रुपये होते, 70चं नुकसान झालं. बघा असं आहे. गेलो फक्त एवढंच आहे की आम्ही खोलून नाही बघितलं यामध्ये की त्याने टाकला की नाही म्हणून, पण त्या लोकांनी काय केलं, याला असंच खोलून तसंच वापस लावून दिलं आणि त्यामध्ये तो सराटाही टाकला नाही. तर 70 रुपये गेले आमचे. तर चला असो, कोणाचंही आपण हे केलं तर ते बरोबर निघते नाही का. बघा असा होता, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की यामध्ये आला असेल तो, पण नाही, त्या लोकांनी तो टाकलाच नाही आणि 70 रुपये देऊन पण दिले. तर चला असो, नुकसान झालं आहे 70 रुपयाचं नाही का, टेन्शन नाही. हे सगळं ना मी माहिती आहे का केव्हा आणलं होतं, जेव्हा गेली होती मी म्हणजे मंदिरामध्ये गेली होती जामसावलीला, तिथून आणलं होतं. हे सगळं 10 रुपये सेलमधून आणलं होतं मी. आणि मी अजून काही हे दाखवलेलं नव्हतं, कारण तो ब्लॉग मी ॲडिटसुद्धा केला नाही, अपलोड केला नाही. मस्त 10 रुपयाला एवढं सारं पॅकेट मिळालं, टिकल्या मिळाल्या आणि मग छान छान सगळं काही 10 रुपयाला आणलं. ही हेअर क्लिपसुद्धा मी 10ची आणली होती आणि एवढे सारे रबर बोसुद्धा मी 10 रुपयाला आणले होते. आणि कानातले बघा किती छान आहे, 10-10 रुपयाला 2 आणले होते, एक ब्लॅक आणि एक छानपैकी कोणत्याही ड्रेसवर चालेल असे मी सिम्पल आणि छान. आणि हे आहे अहोंच्या गाडीचा कलर, जे कुठे काही लागलं तर ते लावून देते. आणि माझं नेलपेंटसुद्धा. आणि हे आहे आपल्याला आंबाडा वगैरे पाडायला मला पाहिजे केसामध्ये, त्यासाठी मी हे क्लिप आणली होती. आणि हे यूज करून दाखवायचे अहोंना की हे कशी लावायची, कारण त्यांना हे माहीतसुद्धा नाही. आणि हे होतं रेड कलरचं माझ्या सासूबाईचं नेलपेंट, जे इकडे चालू होतं माझ्यासोबत, त्यांना काही मिळालं नाही.
नंतर लागली होती मला भूक, घरी आली. घरी आल्याबरोबर म्हणजे 6 वाजता मला भूक लागली. 6 वाजता जेवण करते मी रोज संध्याकाळी. मग छानपैकी दोन पापड भाजले आणि खिचडी होती, खिचडी पण घेतली. आणि बघा, बरोबर 6 वाजलेले होते आणि सोबत होत्या दही मिरच्या. दही मिरच्या काय असते हे तर कोणाला माहीत नाही राहत, पण मला चांगल्यानं माहिती आहे, कारण आम्ही खेड्यामध्ये असतो. तर खेड्यामधून लहानाचं मोठं झालं आम्ही, पुष्कळदा दही मिरच्या खाल्ल्या आहे आणि बाकी कोणाला काही दही मिरच्या म्हणजे समजत नाही, जसं माझ्या आहोंना नाही माहीत. तर चला, मस्त मी एन्जॉय करत पापड, दही मिरच्या आणि खिचडी खात होती आणि पटापट केलं मी माझं संध्याकाळचं जेवण. एकदम मस्त आणि टेस्टी. मला खूप जास्त आवडते खिचडी आणि दही मिरची. तुम्ही सुद्धा खाल्ली का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ते मी घरीच बनवते प्रत्येक वेळेला, उन्हाळ्यापर्यंत म्हणजे वर्षभराची स्टोअर करून ठेवते.
फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 8:30 आणि आता मला करायचं आहे ब्लॉग वगैरे एडिट. चला, okay, tata, bye and good night. कारण ब्लॉग एडिट करता करता 9 वाजून जाते आणि नंतर अपलोड करायला 9:30. तर चला, ओके, टाटा, बाय. तोपर्यंत तुमची काळजी आणि तुमच्या फॅमिलीची सुद्धा काळजी घ्या. Okay, tata, bye and love you, good night.